एक संघर्ष भाग अकरा. राजीव त्याचं कोर्टातलं आणि ऑफिसचं काम करून प्रतीकच्या घरी न जाता स्वतःच्या घरी गेला. त्याला असं अचानक आलेलं पाहून आईला आश्चर्य वाटलं. आई म्हणते, अरे सांगितलं नाहीस तू, तू येतो आहेस ते, आणि बॅग कुठे आहे तुझी? राजीव म्हणाला, अगं किती प्रश्न तुझे, मी जाणार आहे परत काही दिवसांनी, आजी आल्यावर. मला थोडा चहा देशील का, खूप थकलो आहे मी. आई म्हणाली, हो हो देते, तू फ्रेश होऊन ये. तसा राजीव फ्रेश होऊन आला. तो आला तसा लगेच आईने चहा उपमा आणून त्याच्यासमोर ठेवला. राजीव म्हणाला, वा वा उपमा मस्त. आई, हो तुझी खूप आठवण येत होती सकाळपासून, का कोण जाणे मनात आलं की उपमा करावा, आणि मी नुकतंच बाहेर बाबांची वाट पाहत बसले होते आणि तू आलास. राजीव, बहुतेक या उपम्यामुळेच माझे पाय घराकडे वळले. तशी आई हसू लागली. तेवढ्यात बाबा पार्कचा राऊंड मारून घरी आले. बाबा म्हणाले, काय चाललं आहे आईचं मुलाचं, आणि राजीव तू कधी आलास, कळवलं नाही पण. आई, हो ना, मी पण हेच म्हणते. राजीव, अगं मला खूप असं वाटत होतं की एकदा घरी जाऊन येतो, तसंही मुंबईतल्या मुंबईमध्ये तर होतो मी, कुठे एकदम परदेशातून आल्यासारखं तुम्ही दोघे रिॲक्ट होतायत. मला असं अचानक घरी येऊन तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं. बाबा, सरप्राईज देणं छान आहे, पण असं कधी सरप्राईज देऊ नकोस आम्हा दोघांना की ही बघा तुमची होणारी सून आणली आहे म्हणून, डायरेक्ट लग्न करूनच. राजीव म्हणाला, तुम्ही दोघे पण ना, मी असं न सांगता थोडी करणार आहे, तुम्हाला सांगूनच करेन. आई, हां म्हणजे भरलेली, हां म्हणजे भेटलेली दिसते. आई, म्हणजे भेटलेली दिसते आहे वाटतं आमची होणारी सून, जे सांगून करणार आहे म्हणतो ते. तशी राजीवने जीभ चावली. आई, सांग बघू कोण आहे ती. राजीव, बाबा आईला सांगा कान सोडायला. आई दुखतंय ग खूप, सोड ना. बाबा, मी कान पकडायच्या आधी सांगा मला कोण आहे ती. राजीव, हो हो, घरी येता क्षणी तुम्ही दोघांनी रणगाडं चालूच केलं आहे. सांगतो सांगतो सगळं, आणि तुम्हाला सांगितल्याशिवाय मी तिला लग्नासाठी विचारणार पण नाही, म्हणून मी थांबलो आहे तिला विचारायला. आई, आता तू म्हणतो आहेस तर खरं मानून चालतो आम्ही दोघे, हो ना हो? बाबा, हो हो, मी आलोच बरं कपडे बदलून, तोपर्यंत तू पटकन खाऊन घे चल. राजीवने तोपर्यंत उपमा खाऊन घेतला. आई बाबांसाठी आणि तिच्यासाठी चहा घेऊन उपमा घेऊन आली. तोपर्यंत बाबा बाहेर आले. हे बघ आलो मी, सुरू कर. राजीव, काय आहे हे? कोणी मला केसबद्दल काही विचारत नाही. बाबा, हां सांग मग काय झालं तुझ्या केसचं, पण विषय बदलायचा नाही हा. मी पण एका नामांकित वकिलाचा बाबा आहे हे लक्षात ठेव. राजीव, हो बाबा. तर मग केसची तारीख मी पुढची घेतली आहे आज. तुम्ही टी व्हीवर ते सगळं बघितलं असेल आणि प्रतीकने कॉल केला होता मी घरी येत असताना, प्रेरणाची साक्ष घेतली म्हणून रेकॉर्ड करून. आत्ता केस लढणं खूप सोपं जाईल.
एक संघर्ष भाग अकरा. राजीव त्याचं कोर्टातलं आणि ऑफिसचं काम करून प्रतीकच्या घरी न जाता स्वतःच्या घरी गेला. त्याला असं अचानक आलेलं पाहून आईला आश्चर्य वाटलं. आई म्हणते, अरे सांगितलं नाहीस तू, तू येतो आहेस ते, आणि बॅग कुठे आहे तुझी? राजीव म्हणाला, अगं किती प्रश्न तू. आई, हा आता आमच्या मुद्द्यावर ये. सांग आता कोण आहे ती आणि तुझी तिची ओळख कशी झाली? तसं राजीवने आईबाबांना रेखाबद्दल सुरुवातीपासून सगळं सांगितलं. राजीव, आई ती सेम तुझ्यासारखी बोलते, म्हणजे मला कधी कधी वाटतं की तुझ्याकडेच ट्रेनिंग घेऊन येते की काय. बाबा, म्हणजे लग्नानंतर सासू आणि सून एक होणार तर वाटतं. राजीव साहेब, आपल्या दोघांचं काही खरं नाही मग. आई, माझी सून येणार म्हणून तुम्ही दोघे एवढे बोलतात, येऊ दे तिला मग बघा. तसा राजू हसत हसत आईला बिलगला. आई, नाही गं, आम्ही तुझी मस्करी करत होतो. राजीव मिठी मारत म्हणतो, तुला बाबांचा स्वभाव तर माहीतच आहे ना. बाबा, हो गं पदा, उगच नको रागू, बघूया तरी आपल्या होणाऱ्या सूनबाईचा फोटो. तशी आई राजीवकडे आली. राजीवने दोघांनाही त्याच्या मोबाईलमधल्या व्हॉट्सअपवरचा रेखाचा फोटो दाखवला. बाबा, वाव, पसंत आहे बरं का राजीव साहेब तुमची पसंत आम्हाला. राजीव, आई तुला? अरे मलासुद्धा पसंत आहे, मग कधी विचारतोय तिला? राजीव, खरं तर आज तिला भेटायचं होतं मला, म्हणजे ती म्हणत होती की आपण सेलिब्रेट करू, तेव्हाच मी विचारणार होतो तिला, पण कोर्टातलं काम आटपून ऑफिसचं काम आटपेपर्यंत उशीर झाला. मग घरी येऊन तुम्हाला सांगून परत निघेपर्यंत उशीर झाला असता. आता विचार करतोय की उद्या भेटावं. आई, अरे मग सांगितलं का तू तिला तसं? राजू, खरोच मी विसरलो, पूर्णपणे कामाच्या गडबडीत राहून गेलं. बाबा, अरे सांग मग तिला लवकर. राजू, हो बाबा आलोच मी. असं म्हणून राजू त्याच्या रूममध्ये गेला. राजूने लगेच रेखाला कॉल केला तर ती कॉल उचलत नव्हती. बहुतेक राग आला होता वाटतं. पण ते तर म्हणाले होते ना सांगू म्हणून. मग त्याला आठवलं आपण सकाळपासून व्हॉट्सअपच बघितलं नाही. तिने नक्की तिथे काही ना काही मेसेज केला असेल म्हणून त्याने व्हॉट्सअप ओपन केलं. अपेक्षेप्रमाणे तिचे मेसेज आले होते. रेखा, हाय, बिझी आहात का? भेटायचं आहे का मग संध्याकाळी वकील साहेब? अरे लास्ट सीन तर पंधरा मिनिटं आधीच दाखवत आहे. मग तिला नक्कीच राग आला असणार. त्याने तिला मेसेज केला, सॉरी आज मी ऑफिसमध्ये आणि कोर्टातलं काम आटपेपर्यंत खूप वेळ निघून गेला आणि त्या कामात माझं तुला मेसेज करायचं राहून गेलं. तुला चालणार असेल तर उद्या भेटूया का आपण? तो तिच्या ऑनलाईन यायची वाट बघत होता. सहज म्हणून त्याने व्हॉट्सअप स्टेटस ओपन केलं. त्याने तिचा या स्टेटसवर रिप्लाय दिला.
सांग बघू मी कोण आहे ते. त्याच्या या मेसेजवर तिचा रात्री खूप उशिरा रिप्लाय आला. राजीव, मग सांग बघू मी कोणासाठी लिहिलं ते व्हॉट्सअपवरचा स्टेटस? हां राईट, हम आपके है कौन? रेखाने मेसेज रीड केला पण काहीच उत्तर दिलं नाही. राजीवला उत्तर अपेक्षित होतं पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. रेखानं त्याच्या बिझी होतो या मेसेजचा रिप्लाय दिला, ओके काही हरकत नाही. मग त्याच्या उद्या भेटूया का या मेसेजचा रिप्लाय दिला, मी बिझी आहे उद्या सांगेन तुम्हाला. राजीव, त्यानेसुद्धा ठीक आहे उशीर झाला तरी चालेल मी वाट पाहीन तुमच्या मेसेजची असा रिप्लाय दिला. रेखा, ओके चालेल मी झोपते आता गुड नाईट म्हणून मेसेज केला. खरं तर दोघांपैकी कोणालाही झोप लागत नव्हती. दोघेही अधूनमधून एकमेकांचं लास्ट सीन बघून मोबाईल बंद करत होते पण मेसेज मात्र कोणीच कोणाला करत नाही. शेवटी न राहवून राजीवने तिला मेसेज केला. राजीव, सॉरी मला कळतंय तुम्हाला राग आलाय माझा. मी सांगतो ना आपण उद्या भेटू सेलिब्रेट करायला. आणि मला तुला काहीतरी सांगायचं आहे सुद्धा. त्याचा मेसेज येताक्षणी रेखालासुद्धा त्याचा रिप्लाय दिल्याशिवाय राहावेना. रेखा, पण ज्याला खरंच मेसेज करायचा असतो तो कसलीही कारणं देत नाही. समोरची व्यक्ती खूप आतुरतेने मेसेजची वाट बघत असते. मग अशावेळी त्या व्यक्तीला नाही का वाटत वाईट? तुम्ही फक्त मला शक्य नाही आपण उद्या भेटू असं लिहिलं असतं तर मला राग आला नसता. राजीव, हो माझी चूक झाली ती. पण मला तुला भेटायचं होतं म्हणून मी तुला तसा मेसेज नाही केला. पण सगळं काम करेपर्यंत उशीर झाला. फिर से. ये गलती हमसे ना होगी जानी, अब तो हमें कर दो दिलबर जानी. रेखा, दिलबर जानी? राजीव, लड़की हसी मतलब फसी. रेखा, हम फंसने वालों में नहीं आते जनाब. राजीव, अब तो माफ कर दो हमें. रेखा, हाँ कर दिया माफ लेकिन कल का फिक्स ना? राजीव, हो पक्का फिक्स शंभर टक्के. रेखा, आणि काय सांगायचं होतं तुम्हाला? राजीव प्रेरणाने तिचा जबाब दिला. रेखा, ओ मस्त, म्हणजे ती आता शॉकमधून बाहेर आली ना? राजीव, तसं म्हणायला हरकत नाही, सुरुवात तर झाली आहे. रेखा, हां एक विचारू? राजीव, अरे बाप रे परवानगी वगैरे घेताय? हो विचार की. रेखा, तुम्हाला गर्लफ्रेंड आहे का? राजीव, हो आहे ना, सेम माझ्या आईसारखा स्वभाव आहे तिचा. रेखा, तुम्ही कधी बोलला नाहीत? राजीव, तूच म्हणतेस ना आपण फ्रेंड कुठे आहोत म्हणून मग?
रेखा, सॉरी, ते मी जरा भडकून ओ बोलले. नाव काय तिचं? राजू, एक काम करतो ना, उद्या तिलासुद्धा बोलवतो, मग तुझी आणि तिची भेट होईल. रेखा, ओके चालेल, कुठे भेटायचं? राजू, उद्या सांगेन मी, बुक करतो आपल्यासाठी टेबल आणि तुला सांगतो. रेखा, हां ठीक आहे चालेल, मी झोपते आता, खूप उशीर झाला आहे. उद्या मेसेज करा, मी येईन. Good night. Rajiv, हो चालेल, गुड नाईट. राजीवला आता उद्या कधी एकदा रेखाला भेटतो असं झालं होतं आणि रेखाला राजीवची गर्लफ्रेंड आहे हे ऐकून वाईट वाटत होतं. रेखाला याचा जराही अंदाज नव्हता की येणारी सकाळ नक्कीच काहीतरी चांगलं तिच्यासाठी घेऊन येणार होती. ती राजीवला गर्लफ्रेंड आहे आणि कोण असेल ती, कशी दिसत असेल ती याच्याच विचारात झोपी गेली. दुसऱ्या दिवशी राजीव सकाळी लवकर उठला. त्याने आईबाबांना नाश्ता करत असताना रात्री उशीर होईल, बाहेर बाहेरच जेवायला जाईन असं सांगितलं. आई, तुम्ही पाहिलं का कोणीतरी लवकर उठलं आहे आज आणि स्वारी भलतीच खुश दिसते. राजीव, आई तू पण ना गं. आई, ती मला हो म्हणेल ना? म्हणजे मला थोडी भीतीच वाटते. बाबा, अरे तू जा बिंदास, बघ ती नक्की हो म्हणेल तुला आणि नाही म्हणाली तर आपण अरेंज मॅरेज करू तिच्याबरोबर तुझं. आई, काय तू तुझ्या बाबांचं ऐकत बसलाय, नाही देणार ती नकार तुला. राजू, कुठे नेऊ तिला? बाबा, अरे ते राज रेस्टॉरंट आहे ना तिथे, तिथे स्पेशल कपल ऑप्शन आहे बघ. तो माझा मित्र आहे ना, त्याचा मुलगा आहे तिकडे मॅनेजर. तुला हवी ती अरेंजमेंट सांग त्याला, तो करून देईल. राजीव, वाव. बाबा, तुम्ही पहिले बाबा असाल जे मुलाच्या सेटिंगसाठी एवढी मदत करताय. बाबा, असं म्हणतात की मुलाला बापाची चप्पल बसली की बापाने त्याच्याशी मैत्री करावी, पण तेच करतोय. मग घरी येऊन जाणार की ऑफिसमधून? राजीव, अर्थात घरी येऊन जाणार. चला मी निघतो ऑफिसला, म्हणजे लवकर निघता येईल. असं म्हणून तो आईबाबांना बाय करून ऑफिसमध्ये जायला निघाला. प्रेरणाच्या तब्येतीत इंजेक्शन दिल्यापासून सुधारणा दिसून येत होती. तिचं अचानक किंचाळणं, उठणं थांबलं होतं. आई तिच्या बाजूलाच बसून तिच्यासाठी फळं कापून देत होती. प्रेरणा कसला तरी विचार करत असलेला पाहून आईने विचारलं, काय झालं, कसला एवढा विचार करते? प्रेरणा म्हणते, आई माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना खूप त्रास होतो ना? मी त्या दिवशी जिवंत नसते राहिले तर आज तुम्हाला जो त्रास होतोय तो झाला नसता. आई, हे बघ बाळा, आज तू जे बोलली पहिलं आणि शेवटचं. यापुढे तू असा जगण्यामरण्याचा विचार नाही करायचा. आणि तुला काय वाटतं, तुझ्याशिवाय आम्ही जगू शकतो? तुला असं बघून विवेकने तर कॉलेजलाच जाणं बंद केलं होतं. एकटाच विचार करत बसायचा घरात. तुझ्या प्रतीक सरांनी त्याला खूप समजावलं तेव्हा आता तो तुझ्या ऑफिसमध्ये इंटर्नशिप करून कॉलेज शिकणार आहे.
तुझी आईही तुझी अवस्था पाहून खूप तुटली होती गं. आज ती त्यांच्यामुळेच खंबीर झाली आहे. आता पुन्हा असं काही बोललीस तर याद राख. प्रेरणा, नाही मी नाही बोलणार असं काही. त्या दोघींचं बोलणं चालू असतानाच मिस्टर जाधव डॉक्टरबरोबर प्रेरणाला भेटायला आले. Mister Jadhav, hello miss Prerna, तुमची तब्येत कशी आहे आता? प्रेरणा, थोडी ठीक आहे आता. अजून चालता येत नाही पण प्लास्टरमुळे. डॉक्टर म्हणाले, तुझं प्लास्टर ठीक झालं की तू पूर्वीसारखी चालायला आणि ऑफिसला जाऊ शकशील. मिस्टर जाधव, मला तुमच्या जबाबावर आणि काही पेपर्सवर तुझी सही हवी होती. पूर्ण वाचून घे हवं तर आणि नंतर सही कर. असं म्हणून त्यांनी तिच्याकडे पॅड आणि पेन दिला. प्रेरणाने सगळं वाचून घेतलं. ती वाचत असताना ती काही रिॲक्ट होत नाही ना यासाठी डॉक्टर तिच्याकडे निरीक्षण करून बघत होते. तिने वाचून सगळं झाल्यावर मिस्टर जाधव यांना दिलं. Mister Jadhav, okay miss Prerna, काळजी घ्या तब्येतीची. लवकर ठीक व्हा आणि काहीही मदत लागली तर निसंकोचपणे मला कॉल करा. असं म्हणून ते डॉक्टरबरोबर प्रेरणाच्या रूममधून निघाले. तिच्या रूममधून बाहेर पडल्यावर डॉक्टरांनी मिस्टर जाधव यांना विचारलं. ते एक आरोपी होता हॉस्पिटलमध्ये, त्याचं काय झालं? मिस्टर जाधव म्हणाले, त्याने पळून जाण्याचा प्रयत्न करत होतो हे कबूल केलं. पण कबूल केल्यानंतर आम्ही निघालो तिथून आणि त्याला अचानक श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. डॉक्टरांनी प्रयत्न केला पण त्याला वाचवू शकले नाहीत. डॉक्टर म्हणाले, म्हणजे काय मिस प्रेरणा यांच्या गुन्हेगारांना जणू काही देवाने अशी शिक्षा दिली की काय? मिस्टर जाधव हसून म्हणाले, हो मलाही असंच वाटतंय. निघतो आता मी. असं म्हणून डॉक्टरांनी निरोप घेतला हॉस्पिटलमधून बाहेर पडले. विवेकने सांगितल्याप्रमाणे प्रेरणाच्या ऑफिसमध्ये जाऊन एच आरला त्याच्या डॉक्युमेंट कॉप्या दिल्या. प्रतीकने त्याला त्याच्याबरोबरच सिलेक्ट करण्यात आलेल्या अनिकेतबरोबर त्याची ओळख करून दिली. तोपर्यंत एच आर दोघांचीही ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन आली. एच आर, तुम्ही दोघे सोमवारपासून कामाला या. Vivek Aniket, yes ma'am. H R असं म्हणून ती तिने तिचं काम करायला निघून गेली. प्रतीकने त्या दोघांची ओळख समिधा आणि मीनाशी करून दिली. प्रतीक, ओके आता आपण मंडेला भेटू, तेव्हा तुमचं ट्रेनिंग सुरू होईल. असं म्हणून त्याने त्या दोघांना निरोप दिला आणि तो पुन्हा त्याच्या कामाला लागला. राजीवने बाबांनी सांगितल्याप्रमाणे राज रेस्टॉरंटच्या मॅनेजरला आकाशशी बोलून त्याला हवी असलेली अरेंजमेंट करायला सांगितली. मग त्याने लगेच रेखाला कॉल करून संध्याकाळी मी तुला साडेसातला घ्यायला येईन आणि रेड ऑर ब्लॅक असा ड्रेस कोड असल्याचं सांगितलं. राजीवशी बोलणं झाल्यावर रेखाने आपल्या आईबाबांना राजीव यांच्या केसच्या सक्सेस पार्टीला जात असल्याचं सांगितलं.
आई, कशी जाणार आहेस तू? रेखा, अगं ते राजीव येतील घ्यायला. बाबा, उशीर झाला तर कॉल कर गं, तुला तर तुझी आई माहीत आहे ना किती काळजी करते ती. रेखा, हो बाबा, आणि राजीव आहेत ना, ते सोडतील घरी. तरी मी कॉल करेन तिथून निघाले की. बाबा, राजीव आहेत सोडायला म्हणजे काळजी नाही. तुझ्याकडून आणि टीव्हीवर इतकं ऐकलं आहे त्यांच्याबद्दल की तुला ते घरापर्यंत सोडतील याची खात्री आहे. रेखा, मला ड्रेस काय घालू ते कळत नाही. Red or black dress code आहे म्हणाली. आई, अगं तो हल्ली घेतलाय ना रेडवाला वन पीस, तो घाल ना. बाबा, हो हो, त्या ड्रेसला पण बरं वाटेल. रेखा, बाबा तुमचं काहीतरीच असतं. हल्ली तर घेतला मी, आणि काहीतरी कारण हवं ना तो ड्रेस घालायला. कुठे पार्टी नव्हती ना कुठे फंक्शन, मग कसा घालणार? आई, अगं म्हणून तर म्हणते तोच घाल. रेखा, हा चालेल तोच घालते मग. असं म्हणून रेखा संध्याकाळसाठी तयारी करू लागली.